चारधामसाठी नेलेल्या यात्रेकरूंचा हरिद्वारातच सोडलं, इचलकरंजीच्या ठकसेनाचे कृत्य. कमी खर्चात चारधाम यात्रा करण्याची संधी मिळतेय म्हणून त्यांनी पैसे भरले. गेलेही हरिद्वारपर्यंत. मात्र तिथूनच त्या ठकसेन ट्रॅव्हल एजंटने पोबारा केल्याने यात्रेचा नाद सोडून घरी परतण्याची वेळ बत्तीस यात्रेकरूंवर आली. फसवणूक झालेल्यांमध्ये माधवनगर परिसरातील तेवीस, आष्ट्यातील चार आणि पुण्यातील पाच जणांचा समावेश आहे. या प्रकरणी कौस्तुभ मिलिंद म्हैसाळकर वय वर्ष तीस, राहणार खोतवाडी, इचलकरंजी या ठकसेन ट्रॅव्हल एजंट विरुद्ध संजयनगर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. इचलकरंजी जवळच्या खोतवाडी येथील कौस्तुभ म्हैसाळकर या ट्रॅव्हल एजंटने केदारनाथ, बद्रीनाथ, गंगोत्री, यमुनोत्री अशा चारधाम यात्रेचे मागील बावीस मे रोजी नियोजन केले होते. एकवीस हजार पाचशे रुपयात प्रवास व निवास, भोजन व्यवस्था करण्याचं त्यांनी आश्वासन दिले होते. या यात्रेत माधवनगर परिसरातील वीस महिला, तीन पुरुष असे तेवीस जण, आष्ट्यातील चार आणि पुण्यातील पाच जणांनी प्रत्येकी एकवीस हजार पाचशे रुपये भरून सहभागी झाले होते. नियोजनानुसार आष्टा माधवनगरमधील सत्तावीस जण, स्वतः म्हैसाळकर, एक महिला व दोन पुरुष आचाऱ्यांसह मिरजेतून बावीस मे रोजी रेल्वेने गेले होते. चोवीस मे रोजी ते हरिद्वारला पोहोचले. हरिद्वारमध्ये एका हॉटेलमध्ये निवास व भोजन व्यवस्था केली होती. मात्र केदारनाथसाठी आवश्यक नोंदणी केली नव्हती. नोंदणी करण्याच्या बहाण्याने तो तिथून बाहेर पडला. मात्र तीन दिवसानंतरही तो परत तिथं गेला नाही. तो फोनही उचलत नव्हता. फसवणूक झाल्याचं लक्षात आल्यानंतर या यात्रेकरूंनी स्थानिक पोलिसात धाव घेतली. त्यानंतर त्याने हॉटेलचं बिलही ऑनलाईनच पाठवले. यात्रेचा मुख्य खर्च असणाऱ्या प्रवास, निवास आणि भोजन व्यवस्थेसाठी प्रत्येकाने सुरुवातीलाच त्याच्याकडे पैसे दिले होते. त्यामुळे इतर खर्चासाठी पुरतील इतकेच पैसे प्रत्येकाकडे होते. त्यामुळे भांबावलेल्या या यात्रेकरूंनी परतीचा मार्ग निवडला. ऐनवेळी रेल्वे तिकीट न मिळाल्याने तसेच बसचा पर्याय त्यांनी स्वीकारला. मजल दर मजल करत तब्बल अठ्ठेचाळीस तासाच्या प्रवासानंतर सर्वजण सांगलीत पोहोचले. कमी खर्चातील यात्रेचा मोह नडला. सांगलीतून चारधाम यात्रेचं संयोजन करणाऱ्या यात्रा कंपन्या अठ्ठावीस हजारांपासून चाळीस हजार रुपयांपर्यंत प्रत्येकी घेतात. मात्र कमी खर्चात यात्रा करण्याचा मोहच या यात्रेकरूंची फसवणूक करून गेला. फसवणूक झालेल्यांनी त्याच्या खोतवाडी, इचलकरंजी इथे जाऊन चौकशी केली असता त्याने यापूर्वीही अनेकांना विविध प्रकारे गंडा घातल्याचं स्पष्ट झालं. गेमच्या नावाखाली शाळेत जाऊन विद्यार्थ्यांनाही त्याने ठकवल्याची माहिती समोर आली आहे. माधवनगर परिसरातील या यात्रेकरूंनी आता संजयनगर पोलीस ठाण्यात धाव घेऊन फसवणुकीची तक्रार दाखल केली आहे.